गंगापूर तालुक्यातील लासू स्टेशन येथील रेल्वे गेटला ट्रक धडकल्याने रेल्वे गेट, गेट पंचवीस हजार होल्ट असणाऱ्या विद्युत वाहक तारीवर पडले मात्र या ठिकाणी असलेल्या कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला आहे या घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये दरम्यान या ठिकाणी तात्काळ शिल्लेगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व वा वाहतूक थांबवली आहे